शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला विश्वासू कृषी डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो कृषीडॉक्टर या Sheti निगडीत मराठीमध्ये माहिती देणाऱ्या YouTube चॅनलमध्ये. एक आगळा वेगळा विषय आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत, ह्युमिक ऍसिड की मायकोरायझा. बऱ्याच शेतकरी आपल्याला कमेंट्स करतात किंवा बरेच शेतकरी आपल्याला कॉल करतात आणि त्यांचं कन्फ्युजन असतं की सर, पिकामध्ये पांढऱ्या मुळीच्या वाढीसाठी आम्ही ह्युमिक ऍसिड वापरू की मायकोरायझा वापरू. ज्यावेळेस मी गुगलवरती सर्च केलं, युट्यूबचे व्हिडिओ पाहिले, तिथे देखील बऱ्याच तज्ञांचं कन्फ्युजन आहे. तर हेच कन्फ्युजन आपण क्लिअर करणार आहोत. आणि जर तुमच्या पिकामध्ये तुम्हाला पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढवायची असेल किंवा त्यांची वाढ चांगली करायची असेल तर तुम्ही ह्युमिक ऍसिड वापरलं पाहिजे की मायकोरायझा वापरलं पाहिजे की दोन्ही पण वापरू नये किंवा मिक्स करून वापरावं, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देणार आहे. एक कन्फ्युजन तुमचं क्लिअर करणार आहे. अतिशय महत्वाचा व्हिडिओ आहे. तुम्हाला जर Sheti करताना नवीन नवीन माहिती शिकायची इच्छा असेल तर नक्कीच माझी विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला ही माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या अशाच अभ्यासू शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. चला तर तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पुढे जाण्या अगोदर नेहमीप्रमाणे सूचना, तुम्हाला तर माहीतच आहे आपल्याकडे वेगवेगळ्या पिकांचे शेड्यूल आहेत. सोयाबीन, ऊस, कांदा, कोथिंबीर, गहू, कलिंगड, हरभरा. तुम्हाला जर हे शेड्यूल तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती PDF स्वरूपात खरेदी करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या शेड्यूलच्या खरेदीचा लिंक दिलेले आहे, तिथून खरेदी करा. लिंकवरून तुम्हाला खरेदी करणं शक्य नसेल, जमत नसेल तर स्क्रीनवरती एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती आम्हाला मेसेज करा. खरेदी करण्याची सोपी पद्धत आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवरती पाठवू. ठीक आहे, पुढे जाऊया मुख्य विषय. आता ह्युमिक ऍसिड आणि मायकोरायझा याला थोडंसं आपण समजून घेऊया. मुळांच्या वाढीसाठी ह्युमिक ऍसिड आणि मायकोरायझा हे दोन्ही घटक उत्तम आहेत, पण त्यांचे कार्य आणि परिणाम पूर्णपणे वेगवेगळे असतात. आता तुम्ही म्हणाल की हे अजून कन्फ्युजन आहे. मी अगदी सोप्या भाषेमध्ये सांगतो. पहिला घटक आहे ह्युमिक ऍसिड, दुसरा घटक आहे मायकोरायझा. काय आहे ह्युमिक ऍसिड? जमिनीतील सेंद्रिय कर्बांचा एक महत्वाचा भाग आहे, हे रासायनिक खत नाही. ह्युमिक ऍसिड मित्रांनो हे डायरेक्ट खत नाही, फक्त सेंद्रिय कर्बाचा एक भाग आहे. मुळांच्या जवळ जी तुमची जमीन असते त्या जमिनीला सुपीक बनवण्याचं काम करतं आणि परिणामी त्या सुपीक जमिनीमध्ये आपली मुळे फास्ट वाढतात. तर डायरेक्ट मुळांवरती हे काम करत नाही, मुळांच्या शेजारी जी जमीन आहे ज्याला आपण रायझोस्फिअर म्हणतो त्याला सुपीक बनवतो. तिथं ह्युमसची संख्या वाढवतात, जिथं ह्युमस चांगला आहे त्या ठिकाणी पांढऱ्या मुळींची संख्या खूप चांगली होते. मायक्रोरायझा काय आहे? ही एक नैसर्गिक बुरशी आहे, जी बुरशी पिकांच्या मुळांवरती जगते. बघा, ही एक परजीवी बुरशी आहे. ही काय म्हणते मुळाला, ज्याला आपण सिम्बायोटिक रिलेशन म्हणतो. मुळांवरती ही पांढरी बुरशी कापसासारखी वाढते, मुळाला आवश्यक ते खत आणि पाणी ते आणून देण्याचं काम करते आणि परिणामी मुळांवरती त्याची ती कॉलनी तयार करते. म्हणजे त्यांच्यामध्ये एक समझोता तयार होतो की बाबा ठीक आहे, मूळ म्हणतं की तू मला पाणी आणि पांढरी आवश्यक ते अन्नद्रव्य आणून दे, त्या ठिकाणी ह्युमस चांगला बनव, माझी वाढ चांगली कर, परिणामी तुला मी आवश्यक ते जगण्यासाठी जे काही अन्नद्रव्य आहे ते पुरवतो. तर एक सिम्बायोटिक रिलेशन आहे, खूप चांगला आहे, दीर्घकाळ याचा रिझल्ट तुम्हाला मिळतो. आता ह्युमिक ऍसिड आणि मायक्रोरायझा हे काय आहे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता मुख्य कार्य आणि परिणाम बघा. ह्युमिक ऍसिड मुळांना उत्तेजित करतं, जमिनीतून मुळे फुटण्यास मदत करतं आणि मुळांची लांबी वाढवतं. याचा परिणाम लगेच म्हणजे तात्काळ तुम्हाला जर रिझल्ट मिळत असतील तर ह्युमिक ऍसिडमुळे मिळतात. मायक्रोरायझा मुळांचे जाळे विस्तारते, हे मुळांभोवती हजारो धागे तयार करते, ज्यामुळे मुळांचे जमिनीतील क्षेत्रफळ वाढते. यामुळे झाड दूरचे पाणी आणि स्फुरद सहजपणे शोषून घेते. याचे रिझल्ट तुम्हाला हळूहळू आणि दीर्घकाळ मिळतात, तात्काळ मिळत नाही. जसे जसे बुरशीची वाढ होते तसं तसं तुम्हाला आसपासचं पाणी, फॉस्फरस त्या ठिकाणी अपटेक झालेला दिसतो, मुळांची वाढ झालेली दिसते. म्हणून मायक्रोरायझाचे रिझल्ट लेट दिसतात, तुम्हाला ह्युमिक ऍसिडचे रिझल्ट तात्काळ दिसतात. ठीक आहे, ह्युमिक ऍसिड आणि मायक्रोरायझा ह्यातला फरक आपण आता तपासलेला आहे. पुढे जाऊया, सर्वात बेस्ट पर्याय कुठला, मग काय वापरलं पाहिजे? बघा, दोघांपैकी एकाची निवड करण्याऐवजी दोघांचाही एकत्रित वापर सर्वात बेस्ट आणि उत्तम आहे. कसा करायचा? समजा तुम्ही जर फक्त ह्युमिक ऍसिड वापरलं तर काय होईल, तात्काळ परिणाम हवा असल्यास मुळांची फक्त लांबी वाढेल, पण जमिनीतील स्फुरद किंवा पाणी किंवा इतर अन्नद्रव्य त्या ठिकाणी शोषले जाणार नाहीत, फक्त मुळांची वाढ होईल. तुम्ही जर फक्त मायक्रोरायझा त्या ठिकाणी वापरला तर काय होईल, दीर्घकालीन तुम्हाला रिझल्ट मिळतील, तात्काळ मिळणार नाहीत. कायमस्वरूपी फायदा तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे, जमिनीतील स्फुरद त्या ठिकाणी शोषला जाणार आहे, पण याचा परिणाम दिसण्यासाठी थोड्या जास्त वेळेची तुम्हाला गरज आहे. म्हणजे उदाहरणार्थ 30 ते 40 दिवस त्या ठिकाणी लागू शकतात मायक्रोरायझाचे रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी म्हणजे व्हिजिबल रिझल्ट दिसण्यासाठी. मग काय करायचं, एकत्रित वापर करायचा. एकत्रित म्हणजे मिक्स करायचं नाही, हे दोन्ही आपल्या पिकाला द्यायचं, ह्युमिक ऍसिड पण द्यायचं, मायक्रोरायझा पण द्यायचं. कसं द्यायचं बघा, ह्याची वापराची वेळ देखील दिलेली आहे. ह्युमिक ऍसिड लागवडीनंतर पहिल्या 10 ते 15 दिवसामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे, जेणेकरून मुळांची वाढ चांगली होणार आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला पिकाची देखील चांगली वाढ झालेली दिसून येणार आहे. ठीक आहे, ह्युमिक ऍसिडचं बघितलं, लागवडीनंतर पहिल्या 10 ते 15 दिवसामध्ये एकदा द्यायचं आणि लागवडीनंतर 30 दिवसानंतर एकदा द्यायचं, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतात. मायक्रोरायझा बघितलं तर लागवडीच्या वेळी तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे किंवा लागवडीनंतर लगेच तुम्हाला त्या ठिकाणी मायक्रोरायझा देणे गरजेचं आहे. तुम्ही एकतर आळवणीमधनं द्या किंवा बेसल डोस मधून तुम्हाला सुद्धा ग्रॅन्युअल फॉर्म मधले मायक्रोरायझा येतात, ज्याची 4 किलोची I think bag असते. धानुकाचं मायक्रो म्हणून एक आहे, 4 किलो बेसल डोस मधून द्या, तुम्हाला उत्तम रिझल्ट त्या ठिकाणी मिळतात. आणि नंतर तुम्ही याची ड्रेंचिंग देखील करू शकता किंवा ड्रिपच्या माध्यमातून देखील सोडू शकता. परंतु तात्काळ लागवडीच्या वेळी तुम्हाला देणं गरजेचं आहे. मायक्रोरायझा उभ्या पिकात दिला तरी चालतो, पण ह्युमिक ऍसिड 10 ते 15 दिवसांनी किंवा 30 दिवसांनी तुम्हाला द्यायचं आहे, 2 वेळा द्या. आणि मायक्रोरायझा फक्त एकदा तुम्ही द्या लागवडीच्या वेळी सुरुवातीला, पुन्हा द्यायची गरज नाही. काय निष्कर्ष काढला आपण या संपूर्ण व्हिडिओमधून? जर तुम्हाला उत्कृष्ट आणि कायमस्वरूपी परिणाम हवा असेल तर ह्युमिक ऍसिड आणि मायक्रोरायझा या दोघांचाही योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात वापर करणं गरजेचं आहे. यामुळे मुळांची संख्या आणि त्यांचे पोषण शोषून घेण्याची क्षमता खूप चांगली होईल आणि पिकाची एकंदरीत वाढ झालेली दिसून येईल. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण ह्युमिक ऍसिड म्हणजे काय आणि मायक्रोरायझा काय, ठीक आहे मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये ह्युमिक ऍसिड म्हणजे काय, मायक्रोरायझा म्हणजे काय सविस्तर मध्ये पाहिलेलं आहे, त्यांची वेगवेगळी कार्य पाहिलेली आहेत आणि त्यांचा परिणाम म्हणजे त्यांचा फायदा देखील आपण पाहिलेला आहे. परंतु एक गोष्ट आपण या ठिकाणी सोडलेली आहे, याचा डोस. ह्युमिक ऍसिड तुम्ही वापरत असाल तर लागवडीनंतर 10 ते 15 दिवसानंतर 500 ग्रॅम प्रति एकर वापरा आणि लागवडीनंतर 30 दिवसानंतर जर तुम्हाला वापरायचा असेल तर 1 किलो प्रति एकर वापरा. मायक्रोरायझा जर तुम्हाला वापरायचा असेल तर तुम्ही बेसल डोस मधून वापरत असाल तर 4 किलो मायक्रोरायझा प्रति एकर तुम्हाला बेसल डोस मधून द्यायचा आहे. आणि जर तुम्हाला पुढे जाऊन रोप लागवडीनंतर तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या दिवशी जर आळवणी करायची असेल, ड्रेंचिंग करायची असेल तर 100 ग्रॅम प्रति 200 लिटर पाण्यातून 1 एकरसाठी वापरा. ठीक आहे, दोन्ही घटक आपल्या आपल्या जागेवर योग्य आहेत. तात्काळ रिझल्ट हवे असतील तर ह्युमिक ऍसिड बेस्ट आहे, परंतु एक दीर्घकालीन आणि चांगला रिझल्ट तुम्हाला हवा असेल तर मायक्रोरायझा उत्तम पर्याय त्या ठिकाणी आहे. परंतु एक कंडिशन आहे, मायक्रोरायझा वापरल्यानंतर जमिनीतून कुठलंही बुरशीनाशक तुम्ही देऊ शकत नाही, कारण ही देखील एक मित्र बुरशी आहे. जर तुम्ही बुरशीनाशक सोडलं तर मायक्रोरायझा देखील त्या ठिकाणी मरू शकतो. ठीक आहे, व्हिडिओ माहिती कशी वाटली मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल की आपल्या KrushiDoctor Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करू नका. तुम्हाला जर वेगवेगळे शेड्यूल घ्यायचे असतील तर स्क्रीनवरती मी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दाखवला होता, त्याच्यावरती आम्हाला मेसेज करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.